टोमॅटोच्या गाड्यांची गर्दी पहा मित्रांनो, दुपारचे 4:30 वाजलेले आहे. 9 सप्टेंबर वार सोमवार, मार्केट रोडला एकंदरीत गर्दी पहा टोमॅटोच्या गाड्यांची. आणि आपण जातोय पिंपळगाव बसवंत मार्केटला आणि चेक करूया टोमॅटोचे काय रेट आहे नेमके चालू आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघू शकता आवक बऱ्यापैकी आहे मित्रांनो मार्केटला आलेली टोमॅटोच्या गाड्यांची. तर आपण मंडीमध्ये जाऊन चेक करूया की काय नेमके आज रेट आहे. तर चला, काय भाव सांगताय? भाव काय सांगताय व्यापारी?
321 रुपये सांगा.
हा का मीडियम माल ना. मित्रांनो नमस्कार, आपण पिंपळगाव बसवंत मंडीला आलोय आणि मागे तुम्ही बघू शकता व्यापारी पण शेतकरी आहे आणि त्यांना आपण एकंदरीत मंडीची परिस्थिती विचारूया. आज काय चालू आहे टोमॅटोचं?
आज टोमॅटोची परिस्थिती 325 ते 400 रुपयापर्यंत चांगला माल विकला.
हां हां,
एक्सपोर्टचा माल 410-20 पर्यंत विकला आणि लोकलचा माल 3.25 3.5.
ओके. आता आपले किती तोड झाले टोमॅटोचे?
7-8 हप्ते आहे.
7-8 कुठं आहे. आता प्लॉट कसे आहे सध्या कंडिशन्स पावसामुळं?
प्लॉट कंडिशन बेकार आहे, खूप वाईट परिस्थिती.
चालतं.
जे आवरेज निघणार आवरेज आहे ते आवरेज नाही निघू राहिले.
जी आज म्हणजे आपला एक
जे एकरात आपल्याला 1500 कॅरेट अपेक्षा होती ती निघू शकत नाही यंदा.
हां हां ओके,
ती 600-700 कॅरेटच समाधान मानावं लागतं.
म्हणजे 500 रुपये भाव भेटूनही भांडवल निघते का फक्त?
भांडवल निघते फक्त, काहीच नाही.
अच्छा,
आणि खूप रोग झाले, ती क्रिटिकल झाली व्हरायटी, औषधं येते, इतका त्रास आहे, खूप त्रास आहे.
हां, ओके
त्याच्या मानानं काहीच कवडीमोल भाव आहे, काहीच भाव नाही.
ओके ओके.
हो हो, द्राक्ष बागापेक्षा जास्त खर्च आहे टोमॅटोला.
थोडा म्हणजे कमीत कमी रेट खर्च यायला.
हो,
हां, कितीपर्यंत रेट मिळायला पाहिजे? म्हणजे
सर्वसामान्य 500 रुपये टोमॅटो गेलं पाहिजे.
म्हणजे सध्या अजून मंडी वाढली पाहिजे आणि ती स्थिर राहिली पाहिजे.
वाढली पाहिजे, वाढली पाहिजे. मागले प्लॉट तर काहीच कामाचे नाही आता जे बांधायला आलेले आहे. खूप पावसानं खूप त्रस्त केले, खूप घाण झालेले टोमॅटो, त्याच्यामुळे.
मित्रांनो बाकी पण शेतकरी आहे. दादा कुठले आपण? खेडले सगळे शेतकरी. सांगताय
आपलं लोकल चालू आहे 3-7 3-1 करतात.
किती? ओके. आणि गुवाहाटी कसं चालू आहे?
गुवाहाटी तीच रेंज आहे.
एक्सपोर्ट बंद आहे का सध्या?
एअरपोर्टही चालू आहे ना, बांगला चालू आहे.
एक्सपोर्ट किती तरी?
बांगला चालू आहे 4-4पर्यंत.
400पर्यंत. आज काही 451च्या पावत्या गेल्या त्या.
लोकल.
लोकल लोकल जास्त आहे म्हणजे.
लोकल मंडीमध्ये जास्त आहे.
ओके, बरोबर.
जुना माल पडला लोकल,
हां,
नवा माल एक्सपोर्ट.
काय मार्केट चढ उतार म्हणजे काही दिवसांनी मार्केट जास्त कमी होते का बरं होते?
आवक.
आवक वाढते आहे ना, आवक कमी झाली मार्केट थोडंसं जास्त.
आवक वाढली, मार्केट कमी.
ओके,
माल जास्त, मार्केट कमी.
सप्टेंबर एंडिंग मार्केट वाढणार का काय वाटतं?
100% वाढणार,
100% वाढणार. शेतकऱ्यांनी प्लॉटची चांगली काळजी घेतली पाहिजे, चांगला रेट भेटणार यायला.
घेतलीच पाहिजे 100%.
ओके, तुमचं नाव काय?
लोकल 500 विकणार. गवळी.
ओके, कोणता गाळा आपला?
AFUC.
Okay.
मीडियम माल हा 300 ते 311पर्यंत या रेंजमध्ये मीडियम माल जाते मित्रांनो. काय रेट चालू आहे?
एक्सपोर्ट चालू आहे आता 450 खाली वर राहिले तिथे आणि लोकल 400.
हां, आपण कुठले? दीक्षिचे ना?
दीक्षित चौधरी.
Okay okay. Plot वगैरे कसे तिकडं?
बरे.
बरे. आपला तोडा किती आहे आता?
हा तोडा बा दुसरा तोडा आहे.
पहिला इथं किती गेला?
आता हा सध्या आम्हाला 391ची पावती देईल गुवाहाटीवाल्यांनी.
आज मार्केट कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं आहे. तर किती मागताय आज?
हा,
किती मागताय आज?
हे
हां, व्यापारी किती मागताय?
300 रुपये माग, 300 पर्यंत, त्याच्यावर तर
300पर्यंत. कितीपर्यंत मागताय आज?
आज 300 पर्यंत मागते, 300 झाले 300.
लोकल माल का? एक्सपोर्ट किती चाललाय?
एक्सपोर्टवाले भरलेले आहे आता, एक्सपोर्ट बंद झालेले.
हां का? लोकल गुवाहाटी 350पर्यंत.
हा, 350 400 पर्यंत.
पुढच्या गाडीवर आलो मित्रांनो आपण बघू शकता. तर हा माल मित्रांनो 350पर्यंत सांगताय, पावती मिळालेली आहे. तर बघूया अजून समोर हा बघा. तर असा माल मित्रांनो 375पर्यंत जाते. तर ही रेंज 350 375पर्यंत दिसते मित्रांनो. पुढच्या गाडीवर आपण आलेलो आहे आणि इथे बघू शकता आपण चक्री देशी टोमॅटो साहोची काय रेट चालू आहे बघूया. सांगा ना एकदा.
संतोष दगू शेवकर, गजबे सुक्याने.
गाव कुठला आपला? आणि साहोची लागवड कधी केली होती तरी?
हां,
साहोची लागवड कधी केली होती म्हटलं?
13 जून.
13 जून. आणि आज भावात काय फरक पडते साहोच्या आणि इतर वाणामध्ये?
साधारणपणे 100 रुपयाचा डिफरन्स.
व्यापारी कोणाला दिला, यांना दिला माल? शेटा साहो का कैसा डिफरन्स पडता बताओ थोडासा.
डिफरन्स आहे ना
एक्सपोर्ट में कैसा चलता साहो?
एक्सपोर्ट पण चालतो.
अच्छा चलता ना. धन्यवाद. हे बघा वडाळी भोईचे शेतकरी आहे, साहोचा चक्रीचा आणि इतर माल त्यांनी आणलेला आहे. तर बघूया काय रेट मिळतं त्यांना. इतर वाण होतं आणि साहो होतं, तर साहो किती गेला आपला?
411,
411. आणि बाकीचं?
बाकीचं 315.
ओके. आपल्याकडं व्यापारी पण आहे साहोचे. दादा, व्यापार आपले साहो किती देता आपण म्हणजे तरी?
जे 400 4.25, 300 325.
आणि बाकीचं कसं चाललंय साहोमध्ये ना बाकीच्यामध्ये फरक किती आहे तरी?
सव ये 50-60 रुपये.
चांगलं चालू आहे साहो.
हा, शाहू चांगलं.
समोर काही प्रॉब्लेम एक्सपोर्टला?
नाही, कोई प्रॉब्लेम. लोकल, आपलं लोकल काम आहे.
ओके. साहो म्हणजे डिमांड आहे अजून चांगलं, बाकीच्यापेक्षा 50 रुपये जास्त आहेत.
हो, डिमांड याच्यापेक्षा डिमांड शाहू.
तर काय मागताय आज व्यापारी? 350 का? काय मागताय म्हटलं आज?
351 61 करून जाय.
हा का? तरी कितीपर्यंत अपेक्षा?
20 रुपयाची अपेक्षा आहे, 81ची अपेक्षा आहे.
381पर्यंत गेलं पाहिजे. काय मागताय?
याचं 375 पर्यंत मागितलंय आम्हाला.
हा. तर अशा प्रकारे मीडियम माल, टॉपचा माल, चांगला माल किती गेला आपण ते बघितलं. चक्री देशी साहो किती गेला तेही बघितलं. व्यापाऱ्यांची मनोगत आले मित्रांनो. सप्टेंबर शेवटपर्यंत रेट वाढतील असं सांगत आहे. तर बघूया. प्लॉटची काळजी घ्या मित्रांनो चांगल्या प्रकारे. काही असल्यास कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.